रोज तीच तीच डाळ खायची इच्छा होत नाही, पण माझ्याकडे आज कुठलीही भाजी शिल्लक नव्हती म्हणून मी डाळ बनवतीये. पण यामध्ये काय वेगळं बनवायचं म्हणून मी इथे कैरी घालून आज डाळ बनवतीये. कैरीचं सीझन आहे त्यामुळे ही कैरी घालून केलेली मस्त अशी डाळ बनलीच पाहिजे. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे मी तूर डाळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. परत यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. जेवढी डाळ आहे त्याच्या दुप्पट पाणी घालायचं आणि ही डाळ शिजवून घ्यायची आहे. डाळ उतू जाऊ नये म्हणून मी याच्यामध्ये एक चमचा तेल घातलं आहे. याच्याऐवजी तुम्ही तूप देखील घालू शकता. याला आता झाकण लावायचं आणि लो हीटवरती दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. डाळ मऊसूत अशी शिजवून घ्यायची आहे. या डाळीसोबत खाण्यासाठी मस्त असा गरमागरम मऊसूत असा मी भात बनवतेय. तर हा मऊसूत भात बनवण्यासाठी इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलाय. तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही तांदूळ इथे घेऊ शकता. दीड कप तांदूळ घेतेय मी. हा भात मी कुकरला बनवतेय. तुम्हाला हवं तर तुम्ही बाहेर किंवा भांड्यामध्ये देखील सेपरेट बनवू शकता. कुकरमध्ये छान मऊसूत होतो आणि वेळ देखील वाचतो. तर तांदूळ आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे दोन ते तीन वेळा पाण्याने. फोडणीच्या वरणाबरोबर तुम्हाला कुठला भात आवडतो, म्हणजे कुठला तांदूळ आवडतो मला कमेंट करून नक्की सांगा. तांदूळ धुवून त्यातलं मी पाणी काढून टाकलं आहे. आता परत यामध्ये पाणी घालायचं आहे. दीड कप तांदळासाठी इथे मी पावणे तीन कप पाणी घालते आहे. कुकरमध्ये भात बनवतोय त्यामुळे अगदी थोडंसं कमी पाणी केलं आहे मी. जर बाहेर बनवत असाल तर बरोबर तीन कप पाणी यासाठी लागतं. आणि तांदूळ नवा आहे की जुना त्याच्यावर देखील पाण्याचं प्रमाण कमी जास्ती होऊ शकतं. यामध्ये आता मी चवीनुसार मीठ घालते. तुम्हाला हवं तर थोडंसं तूप देखील तुम्ही यामध्ये घालू शकता भात मोकळा होण्यासाठी. याला आता झाकण लावायचं आहे आणि भाताच्या हाय फ्लेमवरती दोन शिट्ट्या करायच्या आहेत. दोन शिट्ट्या झाल्यानंतर लो हीट करायची आणि लो हीटवरती एक शिट्टी करून त्याचा गॅस बंद करायचा आहे. कैरीचं आपण फोडणीचं वरण बनवणार आहे. डाळ शिजतीये तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. इथे मी कैरीची एक फोड घेतली आहे, ती मी किसून घेतेय. साल न काढताच मी ही किसून घेतेय कारण याची साल कडवट नाही आहे. तुम्हाला नसेल आवडत तर साल काढून तुम्ही ती कैरी किसून घेऊ शकता. कैरी कितपत आंबट आहे त्यानुसार त्याचं प्रमाण कमी जास्ती करायचं आहे. आता इथे मी कैरी किसून घेतली आहे, जवळपास अर्धा कप कैरी झालेली आहे. फोडणीचं वरण खमंग होण्यासाठी भरपूर लसूण इथे घ्यायचं आहे. लसूण छान ठेचून घ्यायचं आहे. इथे आपली डाळ शिजली आहे, डाळीच्या शिट्ट्या झाल्यात. मी त्याचा गॅस बंद केला आहे आणि आता कुकर आपल्याला थंड व्हायला ठेवायचा आहे. तोपर्यंत लसूण छान ठेचून घ्यायचं आहे. डाळीचा कुकर थंड झाल्यानंतर त्यातली पूर्ण वाफ निघून गेल्यानंतर मग याचं आपल्याला झाकण उघडायचं आहे.
डाळ एकदम छान मऊसूत अशी शिजली आहे. थोडीशी ही आपल्याला घोटून घ्यायची आहे, म्हणजे ती छान एकजीव होईल, मिळून येईल. मस्त असं आता फोडणीचं वरण बनवण्यासाठी इथे आपल्याला कढई गरम करून घ्यायची आहे. तेल एकदम व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे याला फोडणी मस्त बसते. तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. कढीपत्ता घालायचा आहे, ठेचलेला लसूण घालायचा आहे. मस्त खमंग अशी फोडणी बसली आहे याला. जिरे मोहरी छान तडतडली आहे. आता लसूण देखील थोडंसं खरपूस छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस लो हीटवरती ठेवायचा, म्हणजे ही फोडणी अजिबात करपणार नाही. दोन मिरच्यांचे तुकडे घालून हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. हिंग घालायचं आहे पाव छोटा चमचा, हळद अर्धा चमचा घालायची आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. या मस्त खमंग फोडणीमध्ये घोटून घेतलेली डाळ घालायची आहे. डाळ कितपत सैलसर दाटसर हवी आहे त्यानुसार यामध्ये मी पाणी घालते. खूप जास्त डाळ पातळ बनवायची नाही आहे आणि खूप जास्त घट्ट बनवायची नाही, कारण जसजसा वेळ जाईल, थंड होईल तसतशी अजूनही दाटसर होते. पाणी घातल्यानंतर गॅसची हीट आपल्याला हाय ठेवायची आहे, म्हणजे याला छान लवकर उकळी येईल. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. ही डाळ मला अजून थोडीशी दाटसर वाटते, तर अजून थोडंसं पाणी मी यामध्ये घालते. याला उकळी येईपर्यंत गॅसची हीट मी मोठी ठेवलेली आहे आणि याला उकळी आल्यानंतर गॅसची हीट कमी करायची आणि चार ते पाच मिनिटे ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. चार मिनिटे मी ही डाळ शिजवून घेतली आहे. यामध्ये अगदी थोडासा म्हणजे एक छोटा चमचा गूळ घालते मी, कारण यामध्ये आपण कैरी घालणार आहोत. तर आंबट गोड अशी ही मस्त फोडणीची डाळ बनवून तयार होते. यामध्ये आता किसून घेतलेली कैरी घालायची आहे. कैरी कितपत आंबट आहे त्यानुसार गुळाचं प्रमाण तुम्ही यामध्ये कमी जास्ती करू शकता. आता अजून फक्त दोन मिनिटे ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. हे सगळं छान असं मिक्स करायचं आहे. मस्त खमंग असं आंबट गोड हे फोडणीचं वरण तयार आहे. तुम्हाला हे वरण नको असेल तर याची आमटी देखील तुम्ही बनवू शकता. थोडंसं लाल तिखट फोडणीमध्ये टाकायचं, मस्त अशी खमंग आमटी बनवून तयार होते. शेवटी बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. मस्त खमंग अप्रतिम चवीचं असं हे कैरी घालून केलेलं फोडणीचं वरण तयार आहे. इथे आपला गरमागरम भात देखील तयार आहे. कशी वाटली आजची ही recipe तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, Subscribe नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त नवीन आणि पौष्टिक recipe मध्ये. धन्यवाद.